साक्रीत आदिवासींनी काढला उलगुलान मोर्चा व ठिय्या आंदोलन, तहसील प्रशासनाला दिले विविध मागण्यांचे निवेदन. साक्री तालुक्यातील सकल आदिवासी समाजाच्या वतीने आदिवासी पेसा संघर्ष समिती, सरपंच तसेच विविध सामाजिक संघटना यांच्या माध्यमातून मंगळवारी चौदा ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी साक्री तहसील कार्यालयाच्या आवारात उलगुलान मोर्चा व ठिय्या आंदोलन करण्यात आले. तर प्रभारी तहसीलदार दत्तात्रय शेजूळ यांना आदिवासी बांधवांच्या वतीने विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले आहे. या आंदोलनामध्ये तरुण वर्गाने उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन न्याय हक्कांसाठी जोरदार घोषणाबाजी केली. आंदोलनकर्त्यांनी आदिवासी समाजाच्या आरक्षणात बंजारा, धनगर तसेच इतर कोणत्याही समाजाचा समावेश करू नये, आदिवासी आश्रमशाळेत बाह्यस्रोत मार्फत कंत्राटी पदभरती रद्द करावी, कंत्राटी भरती बंद करून कायमस्वरूपी पेसा सतरा संवर्ग पदभरती करावी, आश्रमशाळेत पूर्वी काम केलेल्या रोजंदारी अथवा तासिका कर्मचाऱ्यांना पूर्वीप्रमाणे आदेश देऊन हजर करून घ्यावे, रोहड येथील मिनी किचन शेड कार्यान्वित करू नये व सदर योजना कायमस्वरूपी बंद करण्यात यावी, शहर, शाळा आणि कॉलेजपासून चार ते पाच किलोमीटर अंतरावर सुरू असलेल्या विद्यार्थ्यांच्या गैरसोयीचे शासकीय वसतिगृहाचे बांधकाम तात्काळ बंद करावे, पेसा कायद्याची पूर्णपणे अंमलबजावणी व्हावी, पेसा ग्रामपंचायत मोबिलायझर यांचे मानधन वाढवून त्यांच्या बँक खात्यात थेट वर्ग व्हावे, पंचायत समिती साक्री येथील कार्यान्वित योजनांना गती मिळावी आणि नागरिकांची पिळवणूक बंद करण्यात यावी, तहसील कार्यालयाशी संबंधित योजना, रेशन कार्ड तसेच विविध दाखले काढण्यासाठी नागरिकांची पिळवणूक थांबवावी, अशा विविध मागण्या निवेदनातून करण्यात आल्या आहेत. यावेळी तालुक्यातील आदिवासी तरुण, महिला व बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Express News Marathi, Sakri.
Yeah.